शेवटी भेसळतेल कंपन्या विरोधात सामाजिक कार्यकर्ते सुनील घुले यांचे आजपासून उपोषण सुरू. तर हा लढा एकटा सुनील घुले नाही तर अखंड संगमनेर शहर व तालुक्याच्या आरोग्याचा न्यायिक लढा. माजी शहर प्रमुख अमर कतारी. बघा सविस्तर न्यूज NMP वर. नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय संविधान. न्यूज NMP मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. म्हणजे आज बघा संगमनेर शहरातील काही ठळक घडामोडी. नमस्कार प्रेक्षक, न्यूज NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी बघणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती भेसळ तेलासंदर्भातली, नागरिकांच्या धोकादायक आरोग्यासंदर्भातली. प्रेक्षकांनो, आपण बघू शकता न्यूज NMPच्या माध्यमातून की या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते सुनील घुले उर्फ मामा बेळवाले यांचे उपोषण या ठिकाणी सुरू झालेले आहे. त्यांनी मागील दिनांक 20 जून 2024 रोजी प्रशासनाला अल्टिमेट दिला होता की सदर भेसळयुक्त तेल वितरण करणाऱ्या कंपन्यांच्या मालकांवरती कारवाई न झाल्यास उपोषणाला बसू. आणि आज आपण बघू शकता की उपोषणाला सुरुवात झालेली आहे. पहिला दिवस आहे आजचा उपोषणाचा. या ठिकाणी उपोषणासाठी पहिल्याच दिवशी चांगला प्रतिसाद मिळताना देखील दिसत आहे. आज सकाळपासूनच सुनील घुले यांच्या या भेसळयुक्त तेलाच्या विरोधातल्या उपोषणाला प्रतिसाद देखील मिळताना दिसत आहे. या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे बरेचसे पदाधिकारी आलेले आहेत, इतरही सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आपण बघू शकता. प्रेक्षकांनो, याची सविस्तर बातमी आपण थोड्याच वेळात बघणार आहोत. सध्यापुरते या उपोषणाला सुरुवात झालेली आहे आणि हे उपोषण किती दिवस चालणार आणि कसे चालणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. यातून उपोषणकर्ते सुनील घुले यांना न्याय मिळतो का? कारण हा न्यायिक लढा त्यांच्या एकट्याचा नसून अखंड संगमनेर शहर व तालुक्याचा लढा आहे. नागरिकांच्या आरोग्याचा महत्त्वपूर्ण विषय आहे. त्यामुळे आमच्या पक्षाच्या वतीने सुनील घुले यांना जाहीर पाठिंबा देण्यात येत आहे, असे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेनेचे माजी शहर प्रमुख अमरभाऊ कतारी यांनी सांगितले आहे. आता या लढ्याला कितपत यश येतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, news NMP, Sangamner.